एक डिग्री मिळवता मिळवता आपल्या नाकी नऊ येऊन जातात, पण Dr. Babasaheb Ambedkar यांच्याकडे एकूण बत्तीस डिग्र्या होत्या असं सांगितलं जातं. त्यापैकी काही डिग्र्या त्यांनी मिळवल्या होत्या तर काही त्यांना प्रदान केल्या गेल्या होत्या. त्यात काही आपल्या देशातल्या तर काही परदेशातल्या प्रतिष्ठित विद्यापीठातून त्यांना दिल्या गेल्या होत्या. मुंबई विद्यापीठातून एकोणावीसशे तेराला बाबासाहेबांनी बी ए ही पहिली पदवी घेतली, जिथं त्यांनी अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्राचा अभ्यास केला. त्यानंतर त्यांनी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठातून एकोणावीसशे पंधराला एम ए आणि एकोणीसशे सोळाला पी एच डी मिळवली, जिथे त्यांचा thesis National Dividend of India हा होता. याच विद्यापीठानं नंतर त्यांना एल एल डी म्हणजे डॉक्टर ऑफ लॉज ही सन्माननीय पदवी दिली. याशिवाय त्यांनी लंडनच्या the graze इनमधून एकोणीसशे तेरामध्ये बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी घेतली. उस्मानिया विद्यापीठानेही त्यांना एकोणीसशे त्रेपन्नमध्ये डी लिट ही सन्माननीय पदवी प्रदान केली होती. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून त्यांनी एकोणीसशे एकवीसमध्ये एम एस सी आणि एकोणीसशे तेवीसमध्ये डी एस सी मिळवली, जिथं त्यांनी the problem of rupee हा थिसिस लिहिला. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून डॉक्टर ऑफ ऑल सायन्सेस ही दुर्मिळ डॉक्टरेट पदवी मिळवणारे बाबासाहेब जगातले पहिले आणि एकमेव व्यक्ती आहेत. या सगळ्यांवरून त्यांचा अभ्यास किती गाढ आहे याचा अंदाज येतो.